हाय, चला आज मी तुम्हाला ना मिक्स पनीर मसाला बनवून दाखवते. तर यामध्ये पनीर आहे, वाटाणा आहे, गाजर आहे, सिमला मिरची पण आहे बघा. खाली सगळं बघा, सिमला मिरची आणि कांदा, टमॅटो, अद्रक, लसूण आणि हा थोडा कांदा तेलात आणि काजू. हे बघा, थोडं तेल टाकून काजू आणि कांदा परतवून घेते. काजू आणि कांदा, काजू आणि कांदा परतवून थोडा घेते. लसूण. स्कूलला गेलेला आहे, त्याला सांगितलं मी तुला आज पनीर मिक्स व्हेज मसाला करून देते, त्याला आवडतो. भात बनवला आहे, चपात्या बनवायचे राहते. वेगळे काढून घेतले. एक छोटा टॅमॅटो आणि थोडा कोथिंबीर, हे सगळं मिक्सरला वाटण करून घेते. एक छोटा कांदा. हे बघा, हे मिक्स भाज्या आणि पनीर थोडं परतवून घेते मीठ टाकून. छान होते अशी रेसिपी, मी खूप वेळेस करून बघितलेली आहे. थोडं मीठ घालते. आता हे ना थोडं परतून घेतलं आहे, आता हे काढून घेते. हे बघा, वाटण करून घेतलं आहे, कांदा, टमॅटो, अद्रक, लसूण, काजू, कोथिंबीर ते काढून घेतलं आहे. आता त्यातच तेल घालते. यामध्ये 1 चमचा तिखट, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. आणि यामध्ये नाही वाटण घालते. मसाला परतून झाला आहे. यामध्ये आपण ह्या मिक्स भाज्या ॲड करू. आम्ही काल शॉपिंग करायला गेलो होतो, केली शॉपिंग. रेतुलच्या मावशीच्या मुलींचे ड्रेस घ्यायचे होते, लग्नाला जायचं आहे ना मोठ्या बहिणीकडे. आणले ड्रेस, दाखवेल तुम्हाला, पण ते फिटिंगला टाकलेले आहे ना, 15 तारखेला मिळणार आहे, तेव्हा दाखवते. खूप छान आहे ड्रेस, रेटही तसाच आहे आणि ड्रेस पण तसाच आहे. 3 ड्रेस घेतले, रितुलला घ्यायचे बाकी आहे.
तुम्हाला आल्यावर ड्रेस दाखवते, मग सांगा तुम्ही तुम्हाला आवडले की नाही. थोडं पाणी टाकलं मी, मिक्सरमध्ये होतं ना ते वाटण त्यामध्ये. आता पनीर मसाला, मला कसा अंदाज कळतो एका पॅकेटमध्ये किती भाज्या होतात, त्या हेतूने मी टाकते असं, त्यामुळे चमच्यामध्ये घेऊन नाही घेत. आता मला माहिती आहे त्यामध्ये 2 चमचे असतं, तर एका भाजीमध्ये 1 चमचा खूप होतो आमच्या चौघांच्या भाजीला. आणि इथून थोडंच खातो, इथून नाही खात जास्त तिखट. हे बघा, थोडा रस्सा आहे पण ते अजून उकळतं आहे ना, मग थंड थोडं थोडं घट्ट होईलच. हे बघा कसं वाटतं तुम्हाला. तुम्हाला दाखवेल नंतर थोडं थंड झाल्यावर. आवडली का रेसिपी? आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, तुला नसताना घरामध्ये व्हिडिओ बनायला बरोबर नाही वाटत, असं एकटं एकटं वाटतं. ती सवय असते ना मध्ये मध्ये बोलण्याची, म्हणून. पण तो आल्यावर मी तुम्हाला दाखवते. चला मग, झाली माझी भाजी, तुम्हाला दाखवते मी थोडं गार झाल्यावर कशी झाली. तर आताचे 2 वाजले, 2 वाजून 20 मिनिट झाले. हे बघा, रितुल आता आला स्कूलमधून, युनिफॉर्म चेंज करून खेळतोय. काय करतो रितुल? अजून जेवण बाकी आहे त्याचं. हे बघा, हे बघा, झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? चल तू जेवण करून घे.
नाही जेवण करणार. अंडा भात खाणार.
अंडा भात नाहीये, पनीर बनवलंय.
मला स्कूलमध्ये पनीर न्यायचं होतं.
स्कूलला कोणा टीचरला द्यायला?
नाही.
मग उद्या नाही बनवून.
आणि पण पनीर तर सगळ्यांना मुलं पनीर.
सगळ्यांनी पनीर आणलं होतं.
आणणार आहे आता. नाही.
चला मग, रितुलनं बघा भात आणि पनीरची भाजी खातोय. चला, सगळ्यांना बाय कर.
बाय.